एकनाथ खडसेंचे अनैतिक संबंध, आमदाराच्या आरोपाला आता नाथाभाऊंचं उत्तर, केली मोठी घोषणा. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांनी अनेकदा मंत्री गिरीश महाजन यांच्यावर हल्लाबोल करत जोरदार टीका केल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर शुक्रवारी भाजप आमदारांनी जळगावमध्ये खडसेंविरोधात एकत्र पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना आमदार गण मंगेश चव्हाण यांनी एकनाथ खडसे यांच्यावर गंभीर आरोप केले. या आरोपांना आता खडसे यांनी प्रत्युत्तर दिले. त्यांनी थेट चव्हाण यांना आव्हानच दिलंय. मला आनंद वाटला असता ही पत्रकार परिषद शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी, कर्जमाफीविषयी झाली असती तर, परंतु ही पत्रकार परिषद नाथाभाऊंना टार्गेट करण्यासाठी आमदारांना आणि इथल्या मंत्र्यांना घ्यावी लागली आहे. त्यांना ही पत्रकार परिषद का घ्यावी लागली, त्यांची मजबुरी मी समजू शकतो. मला या आमदारांवर फार काही बोलायचं नाही, कारण आत्ता जे आमदार आहेत त्यांना मीच घडवलेलं आहे, असा टोला यावेळेस एकनाथ खडसे यांनी लगावला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की मंगेश चव्हाण यांनी एक मोठा आरोप माझ्यावर केला आहे, माझ्या चारित्र्यावर आरोप केला आहे. जवळपास मी एकोणीसशे ऐंशीपासून ते आत्तापर्यंत सक्रिय राजकारणात आहे. मी जवळपास पंचेचाळीस वर्षांपासून राजकारणात आहे. गिरीश महाजन हे मंत्री आहेत, ते अर्ध्या खात्याचे मंत्री आहेत. मी बारा खात्यांचा कॅबिनेट मंत्री होतो, त्यांना पूर्ण खातं देखील मिळालेलं नाही. मी मंगेश चव्हाणांना आव्हान करतो की तुमच्याकडे माझ्या संदर्भात एक छोटीशी गोष्ट देखील पुरावा म्हणून असेल तर ती समाजासमोर दाखवा, गप्पा मारू नका. जर तुम्ही पुरावा दिला तर मी सक्रिय राजकारणातून संन्यास घेईन, असं आव्हान खडसे यांनी आता चव्हाण यांना केलेलं आहे.
काल जळगाव येथे भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांनी आणि सर्व आमदारांनी पत्रकार परिषद घेतली. मला वाटतं की सर्व आमदार मंत्री एकत्र येऊन पत्रकार परिषद घेतात हे पहिली वेळ आहे. मला आनंद वाटला असता की ही पत्रकार परिषद शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी, शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी, जिल्ह्याच्या विकासाविषयी झाली असती तर अधिक आनंद झाला. परंतु नाथाभाऊला टार्गेट करून ही पत्रकार परिषद सर्व आमदारांना घ्यावी लागली आणि इथल्या मंत्र्यांना घ्यावी लागली. त्यांनी का घेतली पत्रकार परिषद हे मी समजू शकतो, त्यांची मजबुरी मी समजू शकतो.
तुम्हाला लिंक दिली बा मी. नाही नाही, नवीन लिंक दिली बा तुम्हाला.
त्यांची इच्छा नसताना त्यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली हे मला माहिती आहे. त्यामुळे सर्व आमदारांचे वेगवेगळे विषय योग्य त्या वेळी आपण काढू.
काय करायचे आहे ते त्या ठिकाणी मांडू. फार मला आपल्या आमदारांवर फारसं बोलायचं नाहीये, कारण हे आमदार मीच वाढवलेले आहे, मीच घडवलेले आहे. आता आपलेच पोर आहे, त्याच्यामध्ये कधी चुकाही घडतात, कधी गौरवही करतात, ते नंतर आपण त्यांच्या संदर्भात समाजासमोर जाऊन मांडू. मूळ प्रश्न असा आहे की सर्व पत्रकार परिषद झाली यांची, पण प्र-, जी पत्रकार परिषद मुळामध्ये घ्यायची होती किंवा राज्यभर जो विषय चाललाय हनी ट्रॅपिंगचा आणि प्रामुख्यानं प-, प्रफुल्ल लोढाचा, त्या संदर्भासंदर्भात एकही शब्द बोलले नाही, फक्त नाथाभाऊलाच टार्गेट करत बसले. आणि ह्या सर्वात महत्वाचं म्हणजे मंगेश चव्हाणने एक मोठा आरोप नाथाभाऊवर केला आणि तो म्हणजे चारित्र्यावर. मला जवळपास एकोणीसशे ऐंशी पासून तर आजपर्यंत पंचेचाळीस वर्ष झाले मी सक्रिय राजकारणात आहे. भाजपत काम करतोय, खरेदी विक्रीचा संघ चेअरमन होतो, सहकारी संस्थांचा अनेक वर्ष होतो, जिल्हा बँकेत पंचवीस वर्ष आहे, अनेक ठिकाणी मी नेतृत्व केलेलं. आमदारकी म्हणून गिरीश म्हणतो मी पस्तीस वर्षाचा आमदार झालो, मी छत्तीसाव्या वर्षात आहे, कारण मी विधान परिषद सदस्य असल्यामुळे त्याच्यापेक्षा एक वर्ष मी जास्त आहे. गिरीश महाजन मंत्री आहे, त्या अर्ध्या खात्याचे मंत्री आहे. मी आतापर्यंत बारा खात्याचा कॅबिनेट मंत्री होतो आणि युती सरकारच्या वेळेस सहा खात्यांचा कॅबिनेट मंत्री होतो, अठरा खात्याचा कॅबिनेट मंत्रीवर मी भोगलाय. ते आपले गिरीश भाऊ अर्ध्या खात्याचे कॅबिनेट मंत्री आहे, त्यांना पूर्ण खातं सुद्धा मिळालेलं नाहीये. पण मूळ प्रश्न असा आहे की या ठिकाणी मी आव्हान देतो मंगेश चव्हाणांना की माझ्याविषयी एक छोटीशी जरी गोष्ट असेल तुमच्याकडे पुराव्यानिशी, ती समाजासमोर दाखवा. गप्पा काय मारता, समाजासमोर दाखवा, मी राजकारणातनं निवृत्त होईल, एक शब्द काढणार नाही. बाकी मी असं राजकारणातनं निवृत्त होणार नाही, मी जनमानसाचा प्रतिनिधी आहे. पंचेचाळीस वर्ष मी जनमानसामध्ये काम केलंय, जनतेचे प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रकर्षाने मी मांडलेले आहे. शेतकऱ्याचे, शेतमजुरांचे, साऱ्यांचे प्रश्न मांडण्याची भूमिका मला जनतेने दिलेली आहे. जोपर्यंत मी राजकारणामध्ये आहे तोपर्यंत हे प्रश्न मी मांडणार आहे, भांडणार आहे, काढणार आहे आणि चालू ठेवणार आहे. नुसतं सर्वांनी काही म्हटलं की तुम्ही वा म्हणून होणार नाही, पण याचे पुरावे द्या, आणि आयुष्यातनं राजकारणातनं निवृत्त होईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.